ॐ नमः शिवाय. तवैश्वर्यं यत्तज्जगदुदयरक्षा प्रलयकृत् त्रयीवस्तु व्यस्तन्ति सृषु गुणभिन्नासु तनुषु अभव्यानामस्मिन् वरदरमणीयामरमणीयं विहन्तुं व्याक्रोशिं विदधत इहैके जडधियः. samashloki. प्रभो ब्रह्मा विष्णु शिवतनुरजः सत्वतमया गुणे निर्मोनी तू नितकरिसि सृष्टी स्थितिलया. वदे वेदू ऐसे परिखल जना ते न रुचले महत्ता खंडाया श्रुतिमधुर पाखंड रचिले.
भावानुवाद. हे वर देणाऱ्या ईश्वरा, जगाची उत्पत्ती, स्थिती व लय करणारे, तिन्ही वेदांचा प्रतिपाद्य विषय असलेले, सत्व रज तम या तीन गुणांमुळे ब्रह्मा, विष्णू, महेश अशा तीन रूपात विभागलेले जे तुझे ऐश्वर्य म्हणजेच महात्म्य, ते नष्ट करण्यासाठी या जगात काही मंदबुद्धी लोक दुर्दैवी अज्ञानांना आवडणारा पण वास्तविक निंद्य असा आक्षेप घेत असतात. वेडीवाकडी का होईना पण जमेल तशी स्तुती करून आपल्या वाणीला पवित्र करण्याचा निश्चय करून पुष्पदंत पुढे सरसावला खरा. पण तेव्हा त्याच्या लक्षात आलं की काही दार्शनिकांना शिवाच्या ऐश्वर्याविषयी, त्याच्या ईश्वर तत्वाविषयीच संशय आहे. ईश्वर म्हणून कोणी आहे हेच त्या कर्मपंडितांना मान्य नाही. ईश्वर विरोधी मीमांसा करणारे हे पंडित कर्मानुष्ठानालाच महत्त्व देतात. वेदातील यथोक्त मार्गाने कर्म आचरले तर अपूर्व निर्माण होते व त्याद्वारे पुरुषार्थ प्राप्ती होते. तिथे ईश्वराची संभावनाच नाही असे ते प्रतिपादन करतात. पण येथे हे कर्म करणाऱ्यांना तरी कोणी निर्माण केले हा प्रश्न अनुत्तरितच राहतो ना. काहीही असो, पण या मीमांसकांना अपूर्वाचे महत्त्व वाटते. मीमांसकांना अपूर्वाचे महत्त्व वाटते तर वैशेषिक परमाणूला जगाचे कारण मानतात. सांख्यांच्या मते त्रिगुणात्मक प्रकृती हे जगाचे मूळ आहे, तर चार्वाकादी नास्तिक दर्शने प्रत्यक्षालाच फक्त प्रमाण मानतात. पुष्पदंत अशा लोकांना जडधी, मंदबुद्धी मानतो आणि त्यांच्या आक्षेपांचे निराकरण करणे हेच शिवाचे स्तवन करणे आहे या ठाम विश्वासाने तो त्या आक्षेपांवर विचार करू लागतो.
किमीह किं कायः स खलु किमुपायः स्त्रिभुवनं किमाधारो धाता सृजति किमुपादान इति च. अतर्क्यैश्वर्ये त्वयनवसरदुःस्थो हतधियः कुतर्कोऽयं कांश्चिन्मुखरयति मोहाय जगतः. samashloki. किमर्थे कैसी ते कुडी धरुनिया कोण करणे, दृढाधारी कोण्या त्रिभुवन कशाने घडविले. तुझे ईशत्वाची पुसटहि जया जाणीव नसे, कुतर्का मूढत्वे जडमती जगी सांगिजतते.
भावानुवाद. बुद्धी नष्ट झालेले हे लोक तुझ्या तर्कही करता न येणाऱ्या ऐश्वर्याविषयी आधारहीन आणि टिकू न शकणारा असा कुतर्क करतात की जो चुकीचा तर्क जगाला भ्रमित करण्यासाठी त्यांना असं बोलायला लावतो की तुमचा हा विधाता कोणत्या इच्छेने, कोणत्या शरीराने, कोणत्या उपायाने, कोणत्या आधारावर, कोणत्या मूळ कारण द्रव्याने या त्रिभुवनाची उत्पत्ती करतो बरे? ईश्वराच्या ऐश्वर्याविषयी, त्याच्या शक्तीविषयी या सर्व दार्शनिकांच्या मनात शंका येते, कारण ते दृश्य विश्वातील घडामोडींना प्रमाण मानून तर्क करत असतात. घट निर्माण करण्यासाठी सामग्री म्हणजे माती हे मूळ द्रव्य, चाक, पाणी ही साधनं, बसण्यासाठी जागेचा आधार, असं सगळं मिळालं तरच कुंभार घडा तयार करू शकतो हे त्यांनी पाहिलेलं असतं. तेव्हा निर्मितीसाठी ही साधनं असतील तरच निर्मिती होऊ शकते असे अनुमान त्यांनी काढलेले असते. त्यामागे पाणी भरण्यासाठी वा इतर उपयोगांसाठी घड्याची गरज निर्माण झालेली असते हेही त्यांनी पाहिलेलं असतं. त्यामुळे त्यांना असंच वाटतं की काही हेतू असेल तर, उपादान कारण, निमित्त कारण असेल तरच निर्मिती होऊ शकते. पण कुंभार आणि ईश्वर यांची तुलना करणं चुकीचं आहे. कोणत्याही साधनांशिवाय निर्हेतुकपणे केवळ संकल्पातून जगाची निर्मिती करणं हेच तर ईश्वर तत्व आहे. एकोहम बहुस्याम या संकल्पातून ब्रह्माला म्हणजेच शिवतत्वाला स्फुरण आल्यामुळे त्यातून जी तापसी शक्ती निर्माण झाली ती शक्ती म्हणजेच सत्वरजतमात्मक त्रिगुणी प्रकृती होय. आणि या त्रिगुणांच्या साम्यावस्थेचं दृश्यरूप म्हणजे विश्व होय. त्यामुळे कल्पनातीत व अघटित घटना घडवणाऱ्या शिवशक्तीच्या महात्म्यापुढे दार्शनिकांचे हे तर्क कुतर्क ठरतात, फोल ठरतात.
अजन्मानो लोकाः किमवयववन्तोऽपि जगताम् अधिष्ठातारं किं भवविधिरनादृत्य भवति. अनीशो वा कुर्याद्भुवनजनने कः परिकरो यतो मंदास्त्वां प्रत्यमरवर संशयरत इमे. samashloki. अनुत्पन्ना लोका म्हणू तरी कसे सावयवया, नियंत्या वाचोनी अविरत कसे चालनतया. कधी सामुग्रीने त्रिभुवन रची जीव कुणिका, तरी त्वत्संबंधी भ्रमित जनशंका धरितिया.
भावानुवाद. हे अमरवर देवश्रेष्ठा, अवयव असूनही हे लोक जन्म नसलेले, उत्पत्ती न झालेले म्हणता येतील का? जगाची ही उत्पत्ती म्हणजे भवविधी अधिष्ठात्या वाचून होईल का? ईश्वरा वाचून दुसरा कोणी ती करत असेल तर भवनोत्पत्तीच्या ह्या कार्यात साधनसामग्री म्हणजे परिकर कोणती आहे की ज्यामुळे हे मंदबुद्धी लोक तुझ्या बाबतीत शंका घेत आहेत? हे जग जे अवयवयुक्त आहे त्याचा विनाश अनुभवता येत असतो. ज्या अर्थी विनाश आहे त्या अर्थी त्याची उत्पत्ती असली पाहिजे, म्हणजे ते उत्पन्न करणाराही कोणी असलाच पाहिजे. नित्य व निरवयव अशा परमाणूंच्या संयोगातून जगाची उत्पत्ती होते असे जरी काहींचे मत असले तरी अचेतन परमाणूंचा संयोग त्यासाठी तरी कोणी चेतनायुक्त कर्ता हवाच ना. तोच हा ईश्वर आहे. काहीजण ईश्वराला कुंभाराप्रमाणे केवळ निमित्त कारण मानून गौण ठरवतात, पण ईश्वराचे ऐश्वर हे आहे की त्याला कुंभाराप्रमाणे कोणती साधनसामग्री लागत नाही. तोच जगाचे उपादान कारणही आहे आणि निमित्त कारणही आहे. मातीही तोच आणि कुंभारही तोच. साधनांची त्याला आवश्यकताच नाही. केवळ संकल्प पुरेसा आहे त्याला उत्पत्तीसाठी. म्हणून अशा शंकेखोरांना पुष्पदंत मंदबुद्धी म्हणतो. ईश्वराचे अस्तित्वच न मानणाऱ्या नैयायिक वैशेषिकांच्या मतांचा विचार केल्यावर आता पुढे पुष्पदंताचं लक्ष आस्तिकांच्या भिन्न भिन्न मार्गांकडे गेले आहे. ओम नमः शिवाय.